नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने महिला व बाल विकास विभागाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या महत्वाकांक्षी पिंकी रिक्षा योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील पात्र महिलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रविवारी एप्रिल वीस रोजी पन्नास पिंकी रिक्षा वितरित करण्यात आले. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने येथील नियोजन भवनात पिंकी रिक्षा वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, महिला व बाल विकास राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, वित्त व नियोजन राज्यमंत्री एडोकेट आशिष जयस्वाल, महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, महिला व बाल विकास आयुक्त नैना गुंडे, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिद्री, मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, कायनेटिक ग्रीनच्या संस्थापक सुलज्जा फिरोदिया मोटवानी, कार्यकारी निदेशक रितेश मंत्री उपस्थित होते. राज्यातील पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर, अमरावती, संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांत महाराष्ट्र शासनाकडून इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व ई रिक्षा चालवण्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आले असल्याची माहिती कार्यकारी निदेशक रितेश मंत्री यांनी दिली.
आज विभाग म्हणून आम्हा सर्वांसाठीच एक अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की पिंक रिक्षा ही योजना ही अतिशय महत्वाकांक्षी योजना महायुतीच्या सरकारने घोषित केली आणि साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात एकूण एक वर्षाच्या कालावधीमध्ये दहा हजार पिंक रिक्षांचं वाटप हे आपण त्या ठिकाणी त्याची योजना ही आखली आणि आज जवळपास पाच हजार पेक्षा अधिक हे आपल्याला त्याचे अर्ज आलेले आहेत आणि नागपूर शहरामध्ये दोन हजार पिंक रिक्षा महिलांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आपण आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहोत आणि आम्हाला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की नागपूर शहरातून अकराशे पेक्षा अधिक पात्र अर्ज हे आज आम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि पहिल्या टप्प्याचा त्याचा वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण करत आहोत. सर, या ही योजना आपण महायुतीचं सरकार म्हणून आणत असताना आपण असाल, उपमुख्यमंत्री देवेंद्र एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी असतील, ही योजना आणत असताना अतिशय विचारपूर्वक ही योजना आपण आणली, ज्याच्यामध्ये एकदा एका ठिकाणी महिलांना प्रवास करत असताना सुरक्षता जाणवावी, पण त्याचबरोबर महिलांना रोजगार त्यातून निर्माण करता यावा या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणली. आणि आज याच्या पहिल्या वितरण सोहळ्यामध्ये मला आवर्जून सांगायचंय की साधारणपणे आपण या महिलांना किमान दहा दिवसाची ट्रेनिंग दिलेली आहे. त्याचबरोबर यांना यांच्या स्तरावर सुद्धा याआधी काही अनुभव हे आहेत, पण त्याचबरोबर लायसन्स असेल, लोन असेल आणि हे जे वाहन आपण त्यांना उपलब्ध करून देतो, ही जी रिक्षा आपण त्यांना उपलब्ध करून देतोय त्याच्यामध्ये पाच वर्षाचं मेंटेनन्स, त्याचं इन्शुरन्स यासहित आपण त्यांना उपलब्ध करून देतोय. त्याच्या चार्जिंगची व्यवस्था सुद्धा आपण त्यांना उपलब्ध करून देत आहोत आणि त्याचबरोबर त्यांची ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे. आणि आपण वेगवेगळ्या विभागांसोबत टायअप करत आहोत, जसं नागपूरमध्ये मेट्रो रेल असेल यांच्यासोबत आपण टायअप करतोय. साहेब, आमची एक विनंती आपल्याला विभाग म्हणून राहील की राज्यामधले जे सगळे एअरपोर्ट्स आहेत त्यांच्यासोबत जर जर टायअप मिळालं तर या पिंक रिक्षा सुद्धा तिथे आपण उपलब्ध करून देऊ शकू आणि मग महिलांना प्रवास करत असताना अधिक सुरक्षता जाणवेल. या व्यतिरिक्त उबर आणि ओला असेल यांच्यासोबत सुद्धा आमची टायअपची चर्चा सुरू आहे, म्हणजे त्यांच्या ऍप्लिकेशनवर सुद्धा पिंक रिक्षा ऑप्शन येईल आणि त्याच्यातून त्यांना त्या महिलेला जी प्रवास करणारी असेल तिला ते निवडता येईल. पर्यटन विभागासोबत आम्ही एक करार करत आहोत की पर्यटनाचे जे ठिकाणं असतील तिथे सुद्धा आपण हे उपलब्ध करून द्यावे. आणि त्याचबरोबर जे विविध विभाग आहेत, आज मेट्रोसोबत सुद्धा एक करार त्या निमित्ताने होत आहे की आपण ही पिंक रिक्षा त्यांना उपलब्ध करून फक्त आपलं काम संपत नाही, तर त्यांना रोजगाराची आणि त्याचबरोबर आपण उत्पन्नाची शाश्वती पण देण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलत आहोत. त्यामुळे आपल्या नेतृत्वाखाली पुढच्या कालावधीमध्ये आम्ही पुढच्या सहा महिन्यामध्ये पाच हजार रिक्षांचं उद्दिष्ट हे उपलब्ध करून देण्याचं ठेवलेलं आहे आणि त्याचा आज हा पहिला कार्यक्रम आहे. उद्या पुण्याला आहे आणि मग पुढच्या कालावधीमध्ये जे आपली इतर महानगर आहेत, महानगरपालिका आहेत तिथे आपण हे उपलब्ध करून देत आहोत. आणि मग कालांतराने अवर्ग ज्या नगरपालिका आहेत मोठ्या तिथेही आपण अशा पद्धतीनं याचं एक्सपॅन्शन करू शकतो. मी माझ्या वतीने, मेघनाताईंच्या वतीने, विभागाच्या वतीने सर आपल्या मनापासूनचे आभार मानते की आज हा कार्यक्रम आणि ह्या पहिल्या जे वाटप आहे ते आपल्या हस्ते आम्हाला करण्याची संधी मिळाली. मी सर्व लाभार्थ्यांना सुद्धा या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देते. आपल्या सर्वांचेच आभार मानते. धन्यवाद. जय हिंद.
उज्ज्वला रंगारी, रजनी गौरखेडे, शिल्पा गायकवाड, शिल्पा गायकवाड, रोशनी डोंगरे, मंजू परसराम.
आनंद आहे की पिंक ई रिक्षा ही जी योजना महिला व बाल विकास या विभागाच्या माध्यमातून आपण घोषित केली होती, आज नागपूरमध्ये त्याचं पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण करतो आहोत. मी आमच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई आणि राज्यमंत्री मेघनाताई आणि तसेच सचिव अनुपकुमार यादव या तिघांचेही अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबवली. आणि आता जसं अदितीताईंनी सांगितलं की अकराशे अर्ज आलेले आहेत आणि एकूण भविष्यामध्ये नागपुरामध्ये दोन हजार आमच्या भगिनींना पिंक ई रिक्षा आपण देणार आहोत. पिंक ई रिक्षा देण्याच्या पाठीमागच्या दोन भूमिका आहेत. एक, महिला सशक्तीकरणाचा जो आमचा अजेंडा आहे त्या अजेंड्याचा भाग म्हणून जशी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली तशीच ही पिंक ई रिक्षाची योजना देखील आपण सुरू केली. त्यातनं आमच्या बहिणींना आपल्या पायावर उभं राहता आलं पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्याचसोबत महिलांना, विशेषतः ज्या कामकाजी महिला आहेत यांना प्रवास करताना सेफ वाटलं पाहिजे, सुरक्षित वाटलं पाहिजे, त्या दृष्टीने त्यांना एक अतिशय सेफ ऑप्शन म्हणून आमच्या भगिनीच ज्या रिक्षा ऑपरेट करतात अशा रिक्षा त्या ठिकाणी जर वापरता आल्या तर अनेक वेळा जी काही एक मनात भीती असते किंवा सुरक्षिततेच्या संदर्भात एक प्रश्न असतो तो राहणार नाही. याही दृष्टीनं ही रिक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. ही देखील अतिशय आनंदाची बाब आहे की ही रिक्षा जी पी एस एनेबल्ड आहे. ही ई रिक्षा असल्यामुळे कुठलंही प्रदूषण करणार नाही आहे. याला गुलाबी रंग दिला असल्यामुळे ही याचा वेगळेपणा हा उठून दिसणार आहे. त्यामुळे महिलांद्वारा महिलांकरता संचालित अशा प्रकारची रिक्षा, याचा अर्थ याच्यामध्ये पुरुषांनी बसू नये असं नाही आहे, सगळ्यांकरताच आहे, पण प्रामुख्याने महिलांकरता सेफ्टी म्हणून आपण ही जी काही ई रिक्षा आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. आणि आज मेट्रोसोबत देखील एक करार होतोय ज्यामुळे मेट्रो स्टेशन्सवर फीडर सर्व्हिस म्हणून या ई रिक्षा त्या ठिकाणी ठेवता येतील. त्यातनं एक ॲश्युअर्ड अशा प्रकारचं रोजगार हा आमच्या <clears throat> भगिनींना या माध्यमातून मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे.
आणि अदितीताईंनी जे सुचवलं की पर्यटनाच्या स्थळांवर किंवा इतरही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या फीडर सर्व्हिसेसची आवश्यकता आहे तिथे पिंक ई रिक्षाला प्राधान्य देण्यात यावं, तर मी निश्चितपणे तशा प्रकारच्या सूचना या परिवहन विभाग असेल किंवा पर्यटन विभाग असेल या दोन्ही विभागांना देईल आणि अशा सगळ्या ठिकाणी पिंक ई रिक्षांना आपण निश्चितपणे एक प्रकारे प्राधान्य कसं देता येईल हा प्रयत्न करू. आज आमच्या ज्या भगिनींना पिंक ई रिक्षा मिळत आहेत त्यांचं सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. चांगल्या प्रकारे जसं तुम्ही घर संसार चांगला चालवता तशी रिक्षाही चांगली चालवा, सेफली चालवा, सगळ्यांना सुरक्षित ठेवा आणि चांगल्या प्रकारचा व्यवसाय करून आपल्या संपूर्ण कुटुंबाला हातभार लावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा आमच्या या बहिणींना मी देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये महिला व बाल विकास विभागाने आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग पिंक ई रिक्षा वितरण कार्यक्रम, नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास महिलांना पिंक ई रिक्षाचे वाटप आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येत आहे. त्याकरता माननीय मुख्यमंत्री यांनी आपला वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दर्शवलेली आहे आणि महिलांना जे पिंक ई रिक्षाचे वाटप होत आहे त्याचा उत्साह इथे भरभरून दिसत आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे मी इथे आभार मानते महिला व बालविकास विभागाच्या वतीने.
ही रिक्षा ही अत्यंत उपयुक्त आहे. इलेक्ट्रिक असल्यामुळे हिला पेट्रोल किंवा डिझेलचा कुठल्याही प्रकारचा खर्च नाही आहे आणि तसेच पाच वर्षाची पूर्ण मेंटेनन्सची देखभालीची व्यवस्था जी आहे ती कंपनीने स्वतःच्या अंगावरती घेतलेली असल्यामुळे महिला ज्या आहेत त्या किमान तीस ते पस्तीस हजार रुपये दर महिन्याला उत्पन्न जे आहे ते कमवू शकतात.
अच्छा, ज्या पद्धतीने रिक्षा तयार करण्यात आली, एकूणच पिंक रंग याला देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील या रंगाचं एकूणच कौतुक केलेलं आहे. सुरक्षितसाठी उपयुक्त असा रिक्षा असं त्यांनी देखील गौरवोद्गार काढलेला आहे. किती रिक्षा ज्या आहेत ते राज्यभरात वाटप केले जाणार आहे आणि आपल्या माध्यमातून किती तयार केले जाणार आहे अजून रिक्षा?
तर महाराष्ट्र शासनाचं जे उद्दिष्ट आहे या योजनेअंतर्गत ते दहा हजार ई रिक्षांचं आहे आणि पहिल्या सहा महिन्यात अदिती त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाच हजार ई रिक्षांचं उद्घा जे डिस्ट्रीब्युशन आहे ते आम्ही करणार आहोत दिवाळीपर्यंत आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये उरलेल्या पाच हजार रिक्षांचं जे आहे ते वितरण होणार आहे.
हिंदी हिंदी में बताओ.
सर, जो रिक्शा का आज वाटप किया गया है तो उनको किस प्रकार से ट्रेनिंग दी गई दी गई थी और कितने दिन की ट्रेनिंग थी?
तो इसमें जो मैंडेटरी ट्रेनिंग है ई रिक्शा के लिए गवर्नमेंट ऑफ इंडिया द्वारा वो दस दिन की है. तो जो महिलाएं हैं उनको दस दिन की मैंडेटरी ट्रेनिंग जो है वो दी गई है, practical as well as theoretical. गाड़ी के मेंटेनेंस के बारे में भी, गाड़ी के सारे फीचर्स के बारे में भी जो है उनको अवगत कराया गया है.
सर,
चार्जिंग चार्जिंग केल्यानंतर किती किलोमीटर जाऊ शकतो?
एका चार्जिंगमध्ये ही जी गाडी आहे ती जवळपास एकशे दहा किलोमीटरपर्यंत जाऊ शकते.
सिटीमध्ये यांना चार्जिंग पॉईंट्स कुठे कुठे देण्यात येणार आहे, काय सांगाल?
टोटल आपण जे आहे ते पंधराशे चार्जिंग पॉईंट जे आहे ते पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक या जिल्ह्यांमध्ये मिळून आपण टाकणार आहोत. तसेच या रिक्षांची जी आहे ती स्पेशालिटी अशी आहे की आपण सोळा अँपियरचं जे आपलं रेफ्रिजरेटरचं फ्रीज असतं त्याच्यावर सुद्धा आपण हिला चार्ज करू शकतो. तर याच्या व्यतिरिक्त कंपनीकडनं जे आहे आम्ही जवळपास पंधराशे चार्जिंग पॉईंट जे आहेत ते उपलब्ध करून देणार आहोत. मेट्रोला किंवा एअरपोर्टच्या ठिकाणी जिथे जिथे रिक्षांसाठी आवश्यकता आहे अशा सगळ्या ठिकाणी जे आहे ते आम्ही तिथे चार्जिंग पॉईंट्स उपलब्ध करून देणार आहोत.
सर, लाइसेंस जो है वो महिलाओं को किस प्रकार से दिया गया है? I T से दिया गया है या आपके द्वारा दिया गया है?
हमने असिस्ट किया है जो सारी महिलाएं हैं उनको ड्राइविंग लाइसेंस करने के लिए ट्रेनिंग होने के बाद में, और उनको जो है वो रेगुलर जो लाइसेंस है उसके ऊपर आप ई रिक्शा चला सकते हैं, वो लाइसेंस जो है वो उनको मिला है.
ठीक, thank you.
Thank you so much.